ही आहे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची सेक्शन व्हॅन, महिला सेक्शन व्हॅन म्हणतो आपण. महिला सेक्शन व्हॅन आता आपल्या सांगलीवाडीमध्ये आहे. काय नियोजन चाललंय बघू. साहेब नमस्कार. काय चाललंय? गाडीतून पाणी याच्यात सोडायचं चाललंय का? अच्छा, म्हणजे ही गाडी रिकामी या चेंबरमध्ये करताय. काय उद्देश आहे या गाडीचं पाणी याच्यामध्ये सोडण्याच्या मागचा उद्देश? हा, आपण याच्यामध्ये का सोडतोय? नमस्कार,
मी महापालिकेच्या या गाडीवरचा वाहन चालक आहे आणि सुतार प्लॉट, ज्योतिबा मंदिर सुतार प्लॉटच्या तिथं तीन ठिकाणच्या गटारीची लेवल नाही आहे.
धन्यवाद. छान.
त्या गटारीत हा पाणी साठून राहतं.
त्यामुळे त्या पाणी साठून राहतं.
त्या पाणी साठून राहिलेलं आम्ही इथं या ड्रेनेजच्या लाईनला डंप करतो आणि आठवड्यातून एक दिवस इथे.
छान. तर सांगलीवाडीच्या पश्चिम भागामध्ये असणाऱ्या सुतार प्लॉटमध्ये पाण्याचा निचरा होत नाही, त्या गटरी भरून राहतात. त्या गटरीमधून पाणी सेक्शन केलं जातं आणि या गाडी थ्रू सेक्शन करून हे पाणी परत आणि ड्रेनेजमध्ये आणून सोडलं जातं. कारण ते जर कचरा डेपोवर टाकायचं म्हणलं तर गाडीचं रनिंग पण वाढतं आणि हे पाणी आहे, गटरीचं पाणी आहे आणि ते चेंबरला सोडलं जातं. तर महानगरपालिकेचा एक प्रकारे पैसा वाचवण्याचा प्रयत्न आहे. पण जर का रोजच ह्याची समस्या असेल तर मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला सांगतो की सांगलीवाडीच्या ज्योतिबा मंदिरच्या बाजूला एक नवीन पंपिंग स्टेशन बांधण्यासाठी ऑलरेडी जागा खरेदी केलेली आहे आणि ती जागा महानगरपालिकेच्या नावावर झालेली आहे. फक्त त्या ठिकाणी पंपिंग स्टेशन बांधण्यासाठी मुंबई मंत्रालयातून तो जो काय फंड आहे तो फंड उपलब्ध करून घेणं हे काम थांबलेलं आहे. तर मी माननीय आयुक्त साहेब अगर त्या विभागाचे कार्यकारी अभियंता कुरणे साहेबांना विनंती करतो की आपण ताबडतोब हा फंड आणून सांगलीवाडीमध्ये जो आपण प्लॉट खरेदी केलेला आहे महानगरपालिकेनं पंपिंग स्टेशनसाठी, त्या ठिकाणी पंपिंग स्टेशन बांधावं आणि रोज हा हजारो रुपयेचा होणारा खर्च थांबवावा अशी मी महानगरपालिकेला विनंती करत आहे. रोज एक नवीन विषयचा विषय आपण मान्य कराल, हे नागरिकांचं होणारं नुकसान तुम्ही टाळाल अशी अपेक्षा धरतो. धन्यवाद.